लाडक्या बहिणीची भेट रक्षाबंधनला खात्यात जमा होणार: आमदार प्रकाश आवाडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 51,585 अर्ज मंजूर झाले आहेत. सर्वच लाभार्थ्यांना 19 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनची भेट खात्यात जमा होणार असल्याची माहिती योजना समिती अध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीची बैठक समितीचे अध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. इचलकरंजीसह चंदूर, कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी या ग्रामीण भागातून 20,318 आणि इचलकरंजी शहरातून 31,268 असे 51,585 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्या अर्जाची छाननी करून त्यांना मंजुरी देण्यात आली. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. या लाभापासून एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहता कामा नये, यासाठी योग्य ते नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं हे अर्ज स्वीकारले जात आहेत. हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्यानं त्यासाठी बँक खाते असणं बंधनकारक आहे. 19 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असून त्या दिवशी निकषास पात्र लाभार्थी महिलेच्या खात्यात 2 महिन्याचे 3000 रुपये जमा करून रक्षाबंधनाची भेट दिली जाणार आहे.
अनुदान उद्याच्या 19 तारखेला राखी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, त्या दिवशी किंवा त्याच्या आतमध्ये हे सगळे 3000 रुपयेचं अनुदान, 3000 रुपये म्हणजे या महिन्याचं 1500 आणि मागच्या महिन्याचं 1500. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दर महिन्याला 1500 याप्रमाणे जाहीर झाल्यापासून देणार, म्हणजे आता 2 महिन्याचं अनुदान त्यांना 19 तारखेच्या आतमध्ये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याप्रमाणे ही योजना कार्यान्वित झाली. आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये इचलकरंजीमध्ये गोरगरिबांची संख्या मोठी आहे, माता भगिनीसुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. या सगळ्यांच्यापर्यंत या योजना पोहोचवून आम्ही जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ द्यायचा प्रयत्न करतो आहे. महापालिकेची टीम आहे, बचत गटाची टीम आहे, आशा वर्कर, माता भगिनींच्यामध्ये या योजनेचं स्वागत फार मोठ्या प्रमाणात राज्यात व्हायला.
बैठकीत समितीचे सदस्य विठ्ठल चोपडे, मोहन मालवणकर, उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी तथा सदस्य सचिव निवेदिता महाडिक आदींसह संबंधित अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.